ठाणे महापालिका क्षेत्रात दीड दिवसांच्या एकोणीस हजार पाचशे सदुसष्ट गणेश मूर्तींचे विसर्जन. पंधरा टनहून अधिक निर्माल्य झाले जमा. ठाणे महापालिका क्षेत्रातील दीड दिवसाच्या गणेशमूर्तीचे विसर्जन गुरुवारी भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. यावर्षी महापालिका क्षेत्रात दीड दिवसांच्या एकोणीस हजार पाचशे सदुसष्ट गणेशमूर्तींचे विसर्जन झाले. त्यापैकी अकरा हजार सहाशे पंच्याण्णव मूर्ती पीओपीच्या होत्या, तर सात हजार सातशे एक्क्याऐंशी मूर्ती शाडू मातीच्या होत्या. पर्यावरणाभिमुख गणेशोत्सवाची संकल्पना राबवून राज्यात पर्यावरणाभिमुख गणेशोत्सवाचा आदर्श घालून देणाऱ्या ठाणे महापालिकेच्या पर्यायी गणेश विसर्जन व्यवस्थेअंतर्गत निर्माण करण्यात आलेल्या कृत्रिम तलावांमध्ये गणेश मूर्तींच्या विसर्जनाला भाविकांनी याही वर्षी चांगला प्रतिसाद दिला. गतवर्षी कृत्रिम तलावात आठ हजार सातशे मूर्तींचे विसर्जन झाले होते. यंदा ही संख्या वाढून बारा हजार नऊशे सत्तर झाली आहे. तर, खाडी विसर्जन घाटावर गतवर्षी सहा हजार पाचशे वीस मूर्तींचे विसर्जन झाले होते. ती संख्या आता तीन हजार तीनशे ब्याऐंशी एवढी आहे. तसेच, विशेष हौद टाकी व्यवस्थेत भाविकांनी गतवर्षी एक हजार सहाशे एकवीस मूर्तींचे विसर्जन केले होते. ती संख्या यावर्षी दोन हजार सहाशे तेरा एवढी आहे. त्याचप्रमाणे महापालिकेच्या गणेशमूर्ती स्वीकृत केंद्रामध्ये प्राप्त झालेल्या एकूण चारशे पंच्याण्णव गणेशमूर्तीचे तसेच फिरत्या विसर्जन व्यवस्थेतील एकशे सात गणेशमूर्तींचे विधिवत विसर्जन करण्यात आले. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सहा फुटापर्यंतच्या मूर्तीचे विसर्जन कृत्रिम तलावात आणि त्यापेक्षा मोठ्या मूर्तींचे विसर्जन खाडी घाटांवर करण्यात येत आहे. काही भाविकांनी छोट्या मूर्तीही खाडीत विसर्जन करण्याचा आग्रह धरला. त्यांना कृत्रिम तलावात विसर्जन करण्यासाठी महापालिका तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने वारंवार विनंती करण्यात आली. या पार्श्वभूमीवर पाचव्या, सातव्या आणि अकराव्या दिवशीही नागरिकांनी सहा फुटापर्यंतच्या मूर्तींचे विसर्जन कृत्रिम तलावातच करावे, असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. पंधरा टनाहून अधिक निर्माल्य भक्तांनी केले दान. यावर्षी निर्माल्यापासून बायो कंपोस्टिंग पद्धतीने खत करण्यासाठी ठाणे महापालिकेच्या घनकचरा विभागाच्या खत प्रकल्पात निर्माल्य जमा करण्यात आले. कोलशेत, कौसा, ऋतुपार्क येथे हे प्रकल्प कार्यान्वित आहे. दीड दिवसाच्या गणेशमूर्ती विसर्जनादरम्यान सुमारे पंधरा टनाहून अधिक निर्माल्य संकलित झाले आहे. या निर्माल्यावर प्रक्रिया करून त्याचे सेंद्रिय खत तयार करण्यात तयार केले जाणार आहे. तसेच निर्माल्यातील अविघटनशील घटकांचे वर्गीकरण करून ते पुनर्प्रक्रियेसाठी पाठवण्यात येणार आहे. प्लास्टिक, थर्माकोल यांचे निर्माल्यातील प्रमाण गेल्या वर्षीपेक्षा कमी झाले आहे.